टाइममध्ये आपलं स्वागत. नमस्कार, मी समाधान वानसळे, टाइम आणि lok news आपलं स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्वतः आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि जी सध्या आपण आंधळगाव या ठिकाणी आहोत. 24 गावाचा जो सिंचनाचा जो प्रश्न होता त्या ठिकाणी आज उद्घाटन होत आहे. या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे या ठिकाणी आलेले आहेत. तरी तुम्ही बघू शकता की सगळी लोक इथं आलेले आहेत, कारण की जेवढ्या काय त्या मसनी आहेत त्या मसनीचं पूजन झालेलं आहे आणि ही काही आसपासच्या जेवढ्या गावातील ती नेते मंडळी देखील ह्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता की ह्या ज्या बऱ्याच वर्षापासून त्या सिंचनाची वाट बघत होते ते आज सध्या पूर्ण झाले म्हणावं लागेल. पाठीमागे बघू शकता की ते पूर्णपणे काम बऱ्यापैकी आटपत आलेलं म्हणावं लागेल, कारण की पूर्णपणे हे ज्या जी इथं जी काय मशिनरी आहे त्या मशिनरीच्या माध्यमातून हे बनवलं जात आहे. तर तुम्ही बघू शकता की हे सगळ्या अशा मोठ्या मोठ्या पाईप बनवण्यात आलेले आहे आणि हे जे काय आता इथं नवीन नवीन जे काही मशिनरी आहे त्या मशिनरीचं समाधान आवताडे आमदार या ठिकाणी पाहणी करतायत. तुम्ही पाहणी करताना बघू शकताय की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इथं पाहणी होतं आणि महाराष्ट्र शासनाचं देखील या ठिकाणी होतंय. आणि या ज्या मंगळवेढा तालुक्यातली किंवा मंगळवेढ्याच्या आसपास जेवढे 24 गाव आहेत त्या गावातली सगळी नेते मंडळी आलेली आहेत. आणि आजपर्यंत जे सिंचनासाठी मानलं जातं सातत्यानं प्रश्न येतात ते आज कुठं सुटला असं म्हणावं लागेल. या ठिकाणी जे काय या ठिकाणी लोखंड येतं ते पाईप बनते, त्या त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असतं पहिल्यांदा तो झालं तो त्या ठिकाणी पाईप बनते. पाईप बनल्यानंतर त्याला आकार जातो, त्या ह्या पुढं आल्यानंतर वेल्डिंग केली जाते. वेल्डिंग झाल्यानंतर जे काय तिथला सिमेंटचं केलं जातं ते या ठिकाणी जाते. अशा मसनी वगैरे या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी पाईप तयार होतात. त्या ठिकाणी तुम्ही बघितलं सिमेंटचं जे काय लिक्विड आहे सगळं त्या पद्धतीने टाकलं जातं आहे आणि तिथून हे पाईपला आकार दिला जातो. हा पाईपला आकार होतो या ठिकाणी. अशा वेगवेगळ्या मसनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि जे काय सिंचन 24 गावाचा सिंचनासाठी जो प्रश्न सातत्यानं पुढे येत होता तो कुठं तर आता थांबलेला असं वाटलं, कारण की या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी हे काम हातात घेतलेलं आहे, ते पाहणी करत आहे. तुम्ही बघू शकताय की आसपासच्या गावाची लोक देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे जे तुम्ही पाठीमागे बघू शकताय ते हे यातून जे सिमेंटच्या पाईप आहेत त्या सिमेंटच्या पाईप या ठिकाणी तयार होत आहेत. काय नाव आहे तुमचं?
भीमराव मोरे, पाटकळ.
बरं, आता मला सांगा की दादा की हे जे सिंचनचा प्रश्न होता तो कशा पद्धतीने तुम्हाला कसा सुटलेला आहे वगैरे, किती गावांचा होता?
मंगळवेढ्याच्या दक्षिण भागातील 40 गाव पाणी पुरवठा योजना असं या योजनेला पहिलं नाव होतं. त्याच्यानंतर पुन्हा ज्या या योजनेमध्ये काही 15 गावं वेगळी केली, त्याच्यानंतर आता 25 गावांचा हा दक्षिण भागाचा पाणी पुरवठा योजना आता सध्या कार्यरत होतो आहे. या योजनेचा फार मोठा इतिहास आहे. मंगळवेढ्याच्या माजी आमदारांनी अनेक नेते मंडळींनी या पाण्याचं राजकारण केलं. हे राजकारण करत असताना यासाठी उपोषणं केली, प्रतिउपोषणं केली, आंदोलनं झाली, जेल भरो आंदोलनं झाली, नग्न आंदोलनं झाली, केश कर्तन करूनची आंदोलनं झाली, परंतु शेतकऱ्यांना फक्त नादाला लावलं आणि शेतकऱ्यांना फक्त मताचा जोगवा मागण्यासाठीच या पाणी पुरवठा योजनेचा एक फक्त पुढं त्यांना एक गाजर दाखवलं आणि शेतकरी गेल्या 40 वर्षापासून या योजनेसाठी फक्त आतुरतेने वाट पाहत होता, परंतु त्यांना कुठलंही या ठिकाणी फक्त निवडणुकीच्या वेळेला मतं देणं तेवढ्यापुरतंच या ज्या पुढारी मंडळीने आहे ते लावलं. मात्र आज गेल्या 3 वर्षापासून या आमच्या भूमीचे, मंगळवेढ्याचे भूमिपुत्र आणि ज्यांना आता आम्ही आता पाणीदार आमदार म्हणतो ते समाधानदादा आवताडे यांनी पोटनिवडणुकीपासून हा प्रश्न पूर्णपणे असा तडीस लावला. शासन दरबारी अनेक वेळेला सांगितलं आणि प्रत्येक अधिवेशनामध्ये हा प्रश्न लावून धरला आणि त्यांना सांगितलं की अनेक वर्षापासून असलेला हा प्रलंबित प्रश्न आता मार्गी लावला पाहिजे. मी जरी दुष्काळामध्ये जन्माला आलो असलो तरी आता दुष्काळामध्ये मला मरू देऊ नका. शासन आपलं आहे, या शासनामार्फत मला न्याय मिळाला पाहिजे, तरच मी या लोकांच्या मध्ये जाऊन मी आपल्या शासनाची भूमिका मांडू शकतो. केवळ यामुळे या भाजपा सरकारने, या युती सरकारने गेल्या 3 वर्षापासून याला योजनेला प्रारंभ केला. आज 775 कोटी रुपयाची ही योजना आज पहिला टप्पा आज कार्यरत होतो आहे, दुसऱ्या टप्प्यालाही आता टेंडर झालेला आहे आणि ही योजना आता निश्चितपणे कामी लागेल किंवा कार्यान्वित होईल. याचं हे सर्व चित्र आज आपण सगळे शेतकरी पाहत असताना आम्हाला सर्व मनापासून आनंद होतो आणि लोकप्रतिनिधीचं या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही त्यांचं आभार मानतो.
सिंचन प्रकल्प आहे, आज लोकांमध्ये काय भावना आहे?
लोकांमध्ये अशीच भावना आहे सध्या, कारण काम करणारा नेता म्हणून समाधान आवताडे यांना ओळखलं जातं आणि त्यांच्याशिवाय दुसरा कोणताही नेता इथं काम करू शकत नाही. नुसतं आश्वासन देऊ शकतो पण काम करू शकत नाही. प्रत्यक्षात काम करणारी व्यक्ती म्हणून समाधानदादा आवताडे यांना ओळखलं जातं. त्यामुळं लोकांचा विश्वास आहे या आमदारावरती. प्रत्यक्षात कामाला सुरुवात केलेली त्यांनी.
तर समाधान आवताडे हे कामाचा माणूस आहे आणि पोटनिवडणूकपासून यांना या कामाचा पाठपुरावा करत आज भाजप सरकारने देखील या ठिकाणी मदत केलेली आहे आणि समाधान आवताडेच्या मार्गदर्शनाखाली जी काय 24 गावांचा जो प्रश्न होता तो.
समाधान दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.